सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. खूप महत्त्वाचा विषय आहे आजचा. जसं की मी लाईव्ह आल्यानंतर पोलं मुलं खूप सारे विचारायचे, विद्यार्थी पालक पण विचारायचे की सर लेखी कधी होईल, लेखी कधी होईल वगैरे वगैरे. त्यावेळी मी विद्यार्थ्यांना जे सांगितलं होतं आज ते खरं झालेलं आहे. ते म्हणजे लेखीबद्दल जे काही आज कॉन्फरन्स मीटिंग आहे दुपारी तीन वाजता, त्याच्या आधी मी पंधरा दिवस आधी विद्यार्थी विचारत होते, ग्राउंड चालू व्हायच्या अगोदर विचारत होते की सर लेखीला किती वेळ भेटेल वगैरे वगैरे. त्यावेळी मी सांगत होतो की त्या घटकाची पूर्ण फिजिकल झाल्यानंतर एक ते दीड महिन्यामध्ये ही लेखी होत असते आणि असतेच. आता एकोणीस तारखेला तुमची हे होणार आहे, फिजिकल चालू झाले तो पण यांनी लगेचच तीन चार दिवसामध्ये लगेचच तीन चार दिवसामध्ये त्यांनी काय केलेलं आहे, जे काही लेखीचं टाइमटेबल आहे त्याच्यावरती बैठक बसवलेली आहे. एवढं लक्षात ठेवायचं. म्हणजे एवढं फास्ट पद्धतीने प्रोसेस चालू आहे की यांचं बघायला नको आहे. आणि ही का प्रोसेस चालू आहे हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे, ठीक आहे. पण पाठीमागे जे मी सांगितलेलं होतं की <clears throat> प्रत्येक जिल्ह्याचं एका घटकाचं फिजिकल झाल्यानंतर फिजिकल झाल्यानंतर एक ते दीड महिन्याचा अवधी हा मिळतो आणि त्याच्यामध्येच ते लेखी होणार असं मी सांगितलेलं होतं. त्यामुळे ही इन्फॉर्मेशन प्रॉपर होती. आणि आज ते परिपत्रक आलं, जे काही कॉन्फरन्स मिटिंगचं होतं त्याच्यामध्ये सरळ सरळ डेट दिलेले आहेत की सात तारखेला, सात जुलैला म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये सात जुलैला त्यांनी जी काही लेखीचा विषय करणार आहेत आणि याच्या पोलीस कॉन्स्टेबल, आणि चौदा जुलैला चौदा सातला ते काय करणार आहेत, पोलीस शिपाईचं जे काही लेखी आहे ते घेण्याचा प्रयत्न ती करणार आहेत. ते पहिलं आपण परिपत्रक वाचूयात आणि त्याच्यावरती जे इन्फॉर्मेशन असेल, विश्लेषण, खूप महत्वाच्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये दोन तीन गोष्टी लपलेल्या आहेत ते जे परिपत्रक आहे त्याच्यामध्ये. पहिलं आपण ते परिपत्रक वाचूयात आणि त्याच्यावरती नंतर विश्लेषण हे शेवटी राहील. पण एक खूप महत्वाची गोष्ट आहे, जसं की मी तुम्हाला अगोदर सांगितलेलं होतं की हे जे आहे ते एक ते दीड महिन्यामध्ये, इथून सुद्धा पुढचं लक्षात ठेवा, ज्या प्रत्येक जिल्ह्याचं एका घटकाचं ग्राउंड संपलं रे संपलं की एक महिन्यामध्ये ग्राउंड होण्याचे चान्सेस आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. किंवा त्याच्यापेक्षा सुद्धा कमी वेळ भेटेल आताच्या घडीला असं मला वाटतं, कारण की राज राजकारण्यांनी सगळा खेळ मांडून ठेवलेला आहे. विद्यार्थ्यांचा काडी मात्र विचार ह्या गोष्टीमध्ये केलेला नाहीये. एका विद्यार्थ्याला फिजिकल झाल्यानंतर कमीत कमी दीड महिना तरी द्यायला पाहिजे अभ्यासासाठी, जेणेकरून तो चांगला अभ्यास करेल, रिव्हिजन करेल बाकी सगळ्या गोष्टींचा. त्यांना पोर्शन किती आहे हे सुद्धा माहित नसेल सरकारला. जे कोणी हे सगळे हे करतात, परिपत्रक काढतात, हे सगळं सरकारच्या हातात आहे सोडा. हे राजकारणी लोक आहेत, त्यांना ह्यातलं एवढं नॉलेज नसतं, ते फक्त आदेश देत असतात. दुसरं त्यांना पोर्शन किती आहे कोणीतर सांगू दे. परवा नाना पटोले यांना कर सहाय्यक हे पद माहित नव्हतं, टॅक्स असिस्टंट. एखादा मुलगा पुढचा सांगत होता की सर अशा पद्धतीने आमच्या नियुक्ती राहिले, तर त्याला त्यांना ते मनाला पण येणं झाले की ते पद कुठला हे सुद्धा माहित नाही. म्हणजे अशी वस्तुस्थिती आहे महाराष्ट्रातल्या आमदार खासदार आणि जे काही बसलेले आहेत पदावरती त्यांना फक्त एकच माहित असतं, आदेश आणि आदेश, दुसरा विषय काय नाही. मग याच्यामध्ये कुणाचं किती नुकसान होईल, कुणाचा किती फायदा होईल किंवा मुलांना किती त्रास होईल या गोष्टीचा काही एक संबंध यांना नसतो. आता ही जी तारीख निघलेली आहे त्याच्यावरती मी शेवटी बोलणार आहे की कशा पद्धतीने ह्या गोष्टी होत असतात. त्याच्या अगोदर हे पहिला परिपत्रक आपण वाचूयात. महाराष्ट्र शासन, अप्पर पोलीस महासंचालक, प्रशिक्षण व खास पथके यांचे कार्यालय, महाराष्ट्र राज्य पोलीस मुख्यालय, शहीद भगतसिंग मार्ग, कुलाबा, मुंबई असं हे ऑफिशियली तिथून हे परिपत्रक आलेलं आहे. मुंबई दिनांक चोवीस सात दोन हजार चोवीसचं हे परिपत्रक आहे. आज तारीख आहे पंचवीस जून, म्हणजे कालच यांची ते विषय झालेला आहे. त्याच्या आधी एक दिवस म्हणजे ग्राउंड झालेले, ग्राउंड सुरू नाही, तिथे मुलं मरालेत, पावसाळा चालू आहे, ग्राउंड पुढे जातात, ह्याचा जरा सुद्धा त्यांना भान नाहीये. एका घटकामध्ये किती फास्ट मुलं ग्राउंड देत आहेत किंवा त्यांचा हाल काय होत असेल ह्याचा जरा सुद्धा विचार नाहीये. त्यांनी चोवीसला काढले म्हणजे बावीसलाच त्यांनी विचार केलाय. एकोणीस वीस एकवीस बावीस तिसऱ्या चौथ्या दिवशी हा विषय झालेला आहे. विचार करा किती फास्ट प्रोसेस आहे. विषय असा आहे, पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस लेखी परीक्षाबाबत व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठक आयोजित करण्याबाबत. ओके, आता एकत्र भेटायचं नाही, व्हिडिओ कॉन्फरन्स सोपा विषय आहे. सगळे इलेक्ट्रॉनिक गॅजेट घ्यायचे आणि पटापट यायचं, सगळेजण बोलायचं पटापट. फक्त ही फॉर्मॅलिटी असते, बाकी ठरलेले ते ठरलेलंच असतं. आता हे फक्त फॉर्मॅलिटी म्हणून करत असतात, डेट ह्या फिक्सच असतात, एवढं लक्षात ठेवायचं. फक्त याच्यामध्ये चेंजेस काय होऊ शकतात हे शेवटी सांगेल. ज्या घटकांची मैदानी चाचणी समाप्त झाली आहे अशा घटकांमध्ये प्राधान्याने पोलीस शिपाई लेखी परीक्षा दिनांक सात सात दोन हजार चोवीस, म्हणजे ह्याच्या आधी मी सांगितलेलं होतं, पंधरा दिवस आधी सांगितलेलं होतं, ते अजून सुद्धा जे लाईव्हला होते त्या विद्यार्थ्यांना आठवायचं, किंवा मी एका दोन चार व्हिडिओमध्ये सुद्धा बनवून सांगितलेलं होतं की लेखी परीक्षा कधी होणार. लेखी परीक्षा ज्या आहेत त्या एका घटकाची जोपर्यंत मैदानी संपत नाही तोपर्यंत त्या घटकाची लेखी परीक्षा होऊ शकत नाही. दुसरी गोष्ट, माझा मुद्दा होता त्याच वेळेचा, कमीत कमी एक महिना ते जास्तीत जास्त दीड महिना तुम्हाला भेटणार, हे त्यावेळेचं आज खरं झालेलं एवढं लक्षात ठेवायचं. सो पहिला जे काही पोलीस शिपाई लेखी परीक्षा आहे ती दिनांक सात सात दोन हजार चोवीस व चालक शिपाई पोलीस लेखी परीक्षा दिनांक चौदा सात दोन हजार चोवीस रोजी घेण्याचे प्रस्तावित आहे. याच्यामध्ये प्रस्तावित हे का दिले, हे प्रस्तावित म्हणजे त्यावेळी समजा काहीतरी प्रॉब्लेम आले, मागे पुढे झाले, किंवा एखादा पूर वगैरे आला एखाद्या जिल्ह्याला, तर एखादा नांदेडचा मुलगा असेल तर कोल्हापूरला येऊ शकत नाही पुराच्यामुळं, कारण रेल्वे सुद्धा बंद असते, हायवे सुद्धा बंद असतो, येण्या जाण्याचे सगळे काही मार्ग असेल ते सगळे बंद असतात. अशा पद्धतीने हे प्रस्तावित का दिले, याच्यामध्ये कोणीही विद्यार्थी अडकू नये किंवा उद्या म्हणू नये की तारीख अचानक पुढे ढकलली. हे प्रस्तावित या शब्दाचा अर्थ खूप मोठा आहे, एवढं लक्षात ठेवायचं. या दृष्टिकोनातून लेखी परीक्षेची पूर्वतयारी सूचना निर्देशांकरता अपर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक पंचवीस सात दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. म्हणजे जे कोणी प्रमुख आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली ही व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे आजच आहे बैठक दुपारी तीन वाजता. आता वाजलेले साडे अकरा जरा कमी, तर दुपारी तीन वाजता याच्यावरती बैठक आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे.
तरी खालील नमूद घटक प्रमुखांनी विनंती करण्यात येते की सदर व्हिडिओ कॉन्फरन्सच्या अनुषंगाने खालील नमूद लिंकद्वारे बैठकीस उपस्थित राहावे. खाली ही लिंक दिलेली आहे, त्या लिंकद्वारे त्यांनी आतमध्ये जायचं आहे आणि तिथं हे जे काही प्रमुख असतील, जिल्ह्याचे घटप्रमुख, घटक प्रमुख वगैरे, त्या सर्वांनी एकत्र यायचं आहे आणि त्याच्यावरती त्यांचं काय असेल ते बोलणं वगैरे होईल. निर्णय हे जे काही मेन असतात प-, पथकाचे मेन तेच घेत असतात. दुसरी गोष्ट, ह्यांना जे आदेश दिलेले असतात ते सरकारनं दिलेले असतात की ह्या पिरियडमध्ये तुम्ही त्यांची लेखी लवकरात लवकर घेऊन संपवा. लगेच आचारसंहिता आहे, त्याच्यामध्ये अडकू दे काही फरक पडत नाही. लगेच निवडणूक आहे, त्याच्यामध्ये अडकू दे काही फरक पडत नाही. लगेच निकाल आहे, त्याच्यामध्ये सुद्धा अडकू दे काही फरक पडत नाही. नियुक्ती दोन हजार पंचवीसला जाऊ दे काही फरक पडत नाही. आम्ही पडलो तरी पुढचं पुढं त्यांच्यासोबत, आम्ही पडलो तर पुढचं पुढं त्यांच्यासोबत. पण आता आम्हाला मात्र जे काही हे करायचं आहे, जे काही भरती घ्यायची आहे, ते आम्हाला विधानसभेच्या निकालापूर्वीच सगळा विषय आम्हाला करायचा आहे. एखादं दिसून आलेला आहे, कुणाच्या बापाचं सुद्धा सरकार आलेलं ऐकायला तयार नाहीये. फिजिकल एका एका घटकाचंच झालेलं आहे कुठं तरी, नसेल तर बाकी अजून सुद्धा चालू आहेत. नवीन डेट दिलेले आहे, त्याच्याकडे सुद्धा ह्या लोकांचं लक्ष नाहीये, खरंच लक्ष नाही. हे कसं कसं करणार याचं थोडंसं मला आश्चर्य वाटतं ह्या लोकांचं, कारण की अजून इकडं फिजिकलचे एक एक घटक व्हायला नाही तोपर्यंत यांनी पेपर घ्यायचा नियोजन केलेलं आहे. एकंदरीत जुलै महिन्यामध्ये हे जे काय आहे पेपरचं नियोजन, सात जुलैला त्यांनी शिपाई पोलीस शिपाईचं घेणार आहेत, चौदा जुलैला त्यांनी पोलीस चालकचं घेणार आहेत. त्यामुळं अलर्ट आहे. याच्या आधी मी चौदा दिवस सांगितलेलं होतं, पंधरा दिवस काय तर मी सुद्धा व्हिडिओ चेक केलेला आहे, तो सुद्धा चौदा पंधरा दिवस अगोदर सांगितलं होतं की एक ते दीड महिना मिळतोय. पण मी हे पण सांगितलं होतं की तो घटक जोपर्यंत पूर्ण होत नाही त्या घटकाच्या घटकाच्या शेवटच्या दिवसापासून, तो जो घटक असेल त्याच्या शेवटच्या दिवशी जे काही आता पोलीस कॉन्स्टेबल असेल चोवीस तारखेला जर हे झालं असेल तर पुढे त्यांना डेट वगैरे विषय पद्धतीने द्यायला पाहिजे होता. पण आज जुलै जून महिना जुलै महिन्याची दिलेली आहे चौदा तारीख, म्हणजे एक महिना पण पिरियड त्यांनी दिलेला नाही, एक महिना पण पिरियड दिलेला नाही. विचार करा मग काय करायचं विद्यार्थ्यांनी, कसा अभ्यास करायचा. एक तर ग्राउंडला तुम्ही गडबड केलात, ग्राउंड झाल्यानंतर लेखीला सुद्धा गडबड चालू आहे, लेखीला पण गडबड चालू आहे. आत्ता मुलांची धांदल उडणार आहे की कशा पद्धतीनं आम्ही मेंटेन करायचं. आज तारीख पंचवीस, हे पाच दिवस या महिन्याचे आणि पुढचे सहा दिवसात म्हणजे अकरा दिवसाचा अवधी आहे फक्त. अकरा दिवसामध्ये लगेचच लेखी, अकरा दिवस म्हणतोय, अकरा दिवस विचार करा तुम्हाला किती घासायला पाहिजे. त्यात आणि तुमचे एस आर पी एफ असेल, दुसऱ्या घटकाचं एखादी मैदान असेल तर लय अवघड होणार कंडिशन. जी मुलं मी चाळीस दिवसापूर्वी सांगत होतो ती मुलं जी अपडेटमध्ये असतील त्या मुलांना याचा शंभर टक्के फायदा होणार, शंभर टक्के फायदा होणार, लक्षात ठेवायचं. त्यावेळी मग जीव तोडून सांगत होतो जे काही मैदानी असतं ते तुमच्या ग्राउंड नंतर लगेचच एक महिन्यामध्ये ते दीड महिन्यामध्ये होतच असतं. त्यामुळे आताच्या घडीला तुम्ही एक टर्म एक टाइम प्रॅक्टिस करत असाल तर अभ्यासाकडे दुर्लक्ष करू नका, तिथं आठ तास दहा तास करण्याचा प्रयत्न करा.
सातत्य ठेवा म्हणून सांगत होतो चाळीस दिवसापूर्वी. त्यावेळी जर अभ्यास केलेली मुलं आहेत किंवा प्रॅक्टिस करणारी मुलं आहेत तर त्यांना या गोष्टीचा फायदा शंभर टक्के होणार. त्यामुळे मी ज्या गोष्टी छोट्या छोट्या सांगत असतो व्हिडिओच्या मार्फत त्या कुठंतरी खूप महत्त्वाच्या असतात असं दिसून आलेलं आहे, एवढं लक्षात ठेवायचं. चालकासाठी जास्तीत जास्त वीस एकोणीस दिवस आणि जे काही पोलीस शिपाई आहे रेग्युलर त्यांच्याकडे दहा अकरा दिवस फक्त आहेत. याच्यामध्ये तुम्ही काय करायचं हे तुमच्यावर डिपेंडिंग असणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. आता हे झाला विषय असा, तर अनेक प्रश्न निर्माण होणार आहेत की सर या जिल्ह्याची पुढे जाईल का, त्या जिल्ह्याची मागे येईल का, अजून हे घटक व्हायला नाहीत, ते घटक व्हायला नाहीत, ह्याच्यावरती सुद्धा एक व्हिडिओ येईल. पण आता जे काही परिपत्रक व्हायरल झालेलं आहे ऑफिशियल याच्याकडून, महासंचालकांच्याकडून, तर त्याच्याकडून जे इन्फॉर्मेशन आले ती लवकर लवकर तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे की परिपत्रक कशा पद्धतीने आहे, बैठक कशावरती आहे, बैठक ही तुमची लेखी परीक्षा घेण्याबाबतचा विषय आहे. एकंदरीत ह्या डेट ह्या फिक्सच असतात, फक्त एक हे असते, हे घेणं म्हणून एक फॉर्मॅलिटी करत असतात, हे कॉन्फरन्स मीटिंग वगैरे वगैरे वगैरे. नाहीतर ज्या घटकाची अपडेट वरती गेलेली असते की हा घटक पूर्ण झालेला आहे, रिपोर्ट महायुतीला पण गेलेला असतो मार्कांचा वगैरे, रिपोर्ट घटक घटक प्रमुखांच्याकडे पण असतात आणि रिपोर्ट महासंचालक जे मेन ऑफिस असेल तिथे सुद्धा हे प्रत्येक जिल्ह्याचे जे काही शिपाईचं झालं असेल एका जिल्ह्याचं, फॉर एक्झाम्पल बीडचं झालं असेल, परभणीचं झालं असेल, तर ते सगळे रिपोर्ट वरती जातात, तर त्यांना लगेच परमिशन भेटते लेखीसाठी. तर लेखी लगेच मग हे सात तारखेला सात जुलैला लेखी घेण्यासाठी परमिशन भेटते, विषय संपला. मग आता ह्याच्यावरती प्रश्न तयार होतील की वेगवेगळ्या जिल्ह्यांचं वेगवेगळे वेगवेगळे होणार काय, तर मुंबई सिटीचं कसं होणार, सीपीचं कसं होणार, हे सगळ्या विषय आहेत ते याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये मी कंटिन्यू करणार आहे. सो एकंदरीत तुमच्याकडे किती वेळ आहे, कशा पद्धतीने लेखी करायला पाहिजे, या सगळ्या व्हिडिओ जो असेल यानंतरचा व्हिडिओ असेल लगेचच. पण ज्या इन्फॉर्मेशन मी अगोदर देत होतो चाळीस दिवसापूर्वी, अलीकडे सोळा दिवसापूर्वी पण व्हिडिओ याच्यावरती लाईव्हला आलेलो होतो. लाईव्हला सुद्धा विद्यार्थ्यांनी विचारलं होतं की सर लेखीला किती वेळ मिळेल अंदाजित, त्यावेळी मी सांगितलेलं होतं की आणि प्रत्येक व्हिडिओला सांगतोय दोन टाइम वर्कआउट, मधल्या टर्मला तुम्हाला हे करायला पाहिजे, रेस्ट करायला पाहिजे थोडी एक तास, रात्री सात तास झोप आणि उरलेले तास जे आहेत ते लेखीत जेवढं मॅक्झिमम घालवता येईल तेवढं घालवा घालवा. प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय, प्रत्येक व्हिडिओमध्ये. आता कोण ऐकतंय कोण नाही ऐकतंय हा त्यांचा प्रश्न आहे. शेवटी खूप सारा एक्सपिरियन्स आहे गेल्या पंधरा वर्षाचा, त्यामुळे किती ऐकायचं किती नाही ऐकायचं, किती वर्दी पाहिजे आहे आणि किती नको हे सगळं तुमच्यावर असेल. त्यामुळे या चॅनलचं गांभीर्य तुम्हाला असेल तर लक्षात ठेवा, पहिला सबस्क्राईब करायला विसरू नका, त्याच्यासोबत लाईक पण करा या व्हिडिओला, या व्हिडिओला शेअर पण करा जेणेकरून सगळ्यांपर्यंत इन्फॉर्मेशन अगदी लवकरात लवकर पोहोचेल. शेवटी मी सर्वांना शुभेच्छा देतोय. आज बैठकीमध्ये दुपारी तीन वाजता काय होते हे संध्याकाळी पाच ते सातच्या दरम्यान मी तुम्हाला सांगणार आहे किंवा हे फिक्स झाले की नाही झाले वगैरे वगैरे वगैरे, समजलं. सो चॅनल आता सबस्क्राईब करायचं आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक हे परिपत्रक मी टेलिग्राम चॅनलवर टाकतोय. सो टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ती लिंक जॉईन करायची आहे. शेवटी पुन्हा एकदा सर्वांना सांगतोय, वेळ कमी आहे, दोन टाइम वर्कआउट पाहिजे आणि कमीत कमी दहा तास स्टडी तरी पाहिजे. कमीत कमी या आत्ताच्या घडीला तुम्ही जे काही ट्रिक्स वगैरे केलेलं असाल, व्याकरणच्या असतील, मॅथ्स रिजनिंगच्या असतील, आणि महत्त्वाचं चालू घडामोडीकडे लक्ष द्या. खूप चॅलेंजिंग विषय आहे. दोन हजार एकवीसला भले भले निघून गेलेत, भले भल्यांना मार्क नाही पडले. त्यामुळे आताच सांगतोय की चालू घडामोडीकडे लक्ष द्या. आंतरराष्ट्रीय लेवलच्या, राष्ट्रीय लेवलच्या पण करा, सोबत स्टेट लेवलच्या पण करायला विसरू नका. आणि अजून काही शंका असेल शंभर टक्के सत्तावीस ते तीस तारखेला मी पुण्यामध्ये आहे, येऊन भेटू शकताय. ओके, शेवटी सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.